जानेवारी 2026ची वृषभ राशीची राशी आता सर्वात रहस्यमय टप्प्यात पोहोचली आहे. 21 ते 31 जानेवारी दरम्यान तुमच्या आयुष्यात मोठी उलथापालथ येऊ शकते. नमस्कार मित्रांनो, तुमच्या स्वतःच्या धर्मज्ञान या चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. नवीन वर्ष सुरू झाले आहे, पण वृषभ राशीसाठी खरी कहाणी आता उलगडेल. 21 ते 31 जानेवारी हा काळ फक्त तारखांचा नाही, हा एक टप्पा आहे जेव्हा नशिबाची दिशा बदलण्याचे संकेत देते. हे दिवस अशा घटना घडवू शकतात ज्या तुम्ही कधीही नियोजित किंवा कल्पनाही केली नव्हती. एखादा निर्णय तुमच्या संपूर्ण आयुष्याचा मार्ग बदलू शकतो. एखादे लपलेले सत्य अचानक स्पष्ट होऊ शकते. एखादी संधी तुम्हाला नवीन उंचीवर घेऊन जाऊ शकते किंवा तुम्हाला एक महत्त्वाचा धडा देऊ शकते. यावेळी आकाशातील ग्रहांची स्थिती स्पष्टपणे दर्शवते की हा काळ वृषभ राशीसाठी सामान्य नाही. हा काळ तुम्हाला आतून बळकट करेल, तुम्हाला बदलेल किंवा तुमचे जीवन पूर्णपणे नवीन पातळीवर नेईल. या व्हिडिओमध्ये आपण 21 जानेवारी ते 31 जानेवारी 2026 दरम्यान होणाऱ्या 11 धक्कादायक भाकितेंबद्दल चर्चा करू. त्यांचा प्रभाव या दिवसांपुरता मर्यादित राहणार नाही, तर येणाऱ्या अनेक महिन्यांपर्यंत आणि वर्षांपर्यंत जाणवेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यापैकी एक चिन्ह तुमच्या जीवनाशी थेट संबंधित असू शकते. हे चिन्ह तुमच्यासाठी एक इशारा म्हणून काम करू शकते आणि भविष्यासाठी एक सोनेरी दार उघडू शकते. परंतु पुढे जाण्यापूर्वी कमेंट विभागात प्रामाणिक अंतःकरणाने हर हर महादेव लिहा. व्हिडिओला प्रेमाने लाईक करा आणि तो प्रसिद्ध करायला विसरू नका. आता या 11 भाकितेंपासून सुरुवात करूया, ज्यापैकी प्रत्येक भाकिते तुमच्या आयुष्याचा मार्ग शांतपणे बदलू शकतात. क्रमांक 1, जीवन बदलणारा निर्णय. 21 जानेवारी ते 31 जानेवारी 2026 दरम्यान वृषभ राशीच्या लोकांना अशा टप्प्याचा सामना करावा लागेल जेव्हा परिस्थिती तुम्हाला अशा वळणावर घेऊन जाईल जिथून मागे वळणे सोपे होणार नाही. गेल्या काही काळापासून तुमच्या आत एक खोल संघर्ष सुरू आहे जो तुम्ही शब्दात व्यक्त करू शकत नाही. एकीकडे सुरक्षित मार्ग आहे जो एकसारखा वाटू शकतो, परंतु स्थिरता आणि आत्मविश्वास देतो. दुसरीकडे जोखीमांनी भरलेला मार्ग आहे, परंतु खरा समाधान आणि उद्देश देतो. आजकाल ग्रहांच्या हालचाली तुमच्या दडपलेल्या इच्छांना समोर आणतील. अचानक घडणारी घटना, संभाषण किंवा बातमी तुम्हाला आता तडजोड करणे म्हणजे स्वतःशी विश्वासघात आहे का याचा विचार करण्यास भाग पाडेल. अनेक वृषभ राशीच्या लोकांसाठी या निर्णयात नोकरी बदलणे, नवीन व्यवसाय सुरू करणे, नातेसंबंध सोडणे किंवा नवीन नाते स्वीकारणे समाविष्ट असू शकते. तुम्हाला भीती वाटेल, तुमचे मन गोंधळलेल्या स्थितीत असेल, परंतु या भीतीखाली तुमची खरी वाढ, आत्मविश्वास आणि नवीन ओळख दडलेली आहे. जर तुम्ही यावेळी तुमच्या हृदयाचा आवाज दाबला तर तुम्हाला येणाऱ्या काळात संधी गमावल्याबद्दल पश्चात्ताप होऊ शकतो. क्रमांक 2, एक लपलेले सत्य उघड होईल. 21 ते 31 जानेवारी 2026 दरम्यान वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनात एक रहस्य उलगडू शकते ज्याची तुम्ही कधीही कल्पना केली नव्हती. हे सत्य कदाचित अशा व्यक्तीला लागू शकते ज्यावर तुम्ही बराच काळ आंधळेपणाने विश्वास ठेवला आहे. कदाचित तुमच्या नात्याशी, तुमच्या जीवनसाथीशी, जवळच्या मित्राशी किंवा तुमच्या कामाच्या आयुष्याशी संबंधित काहीतरी तुमच्यापासून आता त्याच्या प्रकटीकरणामुळे तुम्हाला दिलासा आणि सुरक्षितता मिळाली आहे. अनेक वृषभ राशींसाठी हा काळ नातेसंबंधांची खरी परीक्षा ठरेल. प्रामाणिकपणावर आधारित नाती अधिक मजबूत होतील. खोटेपणा आणि भ्रमांवर बांधलेले नाते सहजतेने तुटतील. हा अनुभव तुम्हाला पूर्वीपेक्षा भावनिकदृष्ट्या अधिक बुद्धिमान, सावध आणि स्वावलंबी बनवेल. क्रमांक 3, अचानक मोठा आर्थिक बदल. 21 ते 31 जानेवारी दरम्यान वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात एक आर्थिक वळण येऊ शकते ज्यासाठी तुम्ही तयार नसाल. काहींना अचानक खर्च न केलेले पैसे, जुनी गुंतवणूक, बोनस किंवा एखाद्या व्यवहारातून अनपेक्षित नफा मिळू शकतो. काहींसाठी या काळात खर्च, कर्ज किंवा आर्थिक दबावात अचानक वाढ होऊ शकते. ग्रहांच्या हालचाली स्पष्टपणे सूचित करतात की हा बदल तुमच्या भूतकाळातील निर्णयांचा आणि सवयींचा थेट परिणाम असेल. जर तुम्ही पूर्वी विचारपूर्वक गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला आता सकारात्मक परिणाम दिसतील. तथापि जर तुम्ही निष्काळजी किंवा घाईघाईने असाल तर तुम्हाला आता त्याचे वजन जाणवू शकते. या काळात काही वृषभ नवीन आर्थिक जोखीम घेण्याचा किंवा मोठा निर्णय घेण्याचा विचार करू शकतात. अत्यंत सावधगिरी, योग्य सल्ला आणि संयम आवश्यक असेल. हा काळ तुम्हाला शिकवेल की पैसा हे फक्त गरजा पूर्ण करण्याचे साधन नाही, तर ते तुमच्या विचारसरणीचा, शिस्तबद्धतेचा आणि निर्णय घेण्याच्या क्षमतेचा आरसा म्हणूनही काम करते. योग्य वेळी घेतलेला निर्णय तुम्हाला आर्थिकदृष्ट्या उन्नत करू शकतो. तथापि एक छोटीशी चूक अनेक महिन्यांचे कठोर परिश्रम, बचत आणि विश्वास उद्ध्वस्त करू शकते. क्रमांक 4, नात्यांमध्ये एक महत्त्वाचा टप्पा. 21 ते 31 जानेवारी 2026 दरम्यान वृषभ राशीच्या नात्यांमध्ये असा बदल येऊ शकतो जो कथेचा मार्ग घडवेल. बऱ्याच काळापासून तुम्हाला एखाद्या विशिष्ट नात्यामध्ये गोंधळ, शांतता किंवा भावनिक अंतर जाणवत असेल, परंतु आतापर्यंत तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केले असेल. आता अशी परिस्थिती निर्माण होईल की सत्यापासून दूर जाणे अशक्य होईल. काही विषयांवर खुली चर्चा होईल. जुना पुरला गेलेला मुद्दा समोर येईल किंवा अशी परिस्थिती उद्भवेल जिथे दोन्ही पक्षांनी एकत्र पुढे जायचे की वेगळे मार्ग निवडायचे हे ठरवावे लागेल. काही वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ त्यांच्या नात्यातील एका नवीन पातळीवर जाण्याचा संकेत देईल, जसे की दृढ वचनबद्धता किंवा लग्न करण्याचा निर्णय. इतरांसाठी हा जुना अध्याय आदरपूर्वक बंद करण्याचा काळ असेल. सुरुवातीला तुमचे मन जड होईल, तुमच्या भावना गोंधळलेल्या असतील, पण हळूहळू तुम्हाला हे जाणवेल की हा निर्णय तुम्हाला हलके, स्पष्ट आणि मानसिकदृष्ट्या मजबूत बनवत आहे. हा काळ तुम्हाला शिकवेल की प्रत्येक नातेसंबंध आयुष्यभर टिकण्यासाठी नसतो. काही नातेसंबंध केवळ आपल्या स्वतःच्या मर्यादा आणि गरजा चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करण्यासाठी अस्तित्वात येतात. क्रमांक 5, एक मोठी करिअर संधी किंवा अचानक आलेला धक्का. जानेवारी 2026चा शेवटचा टप्पा 21 ते 31 जानेवारी दरम्यान वृषभ राशीच्या लोकांच्या करिअरसाठी खूपच नाट्यमय आणि निर्णायक ठरू शकतो. तुमच्या दीर्घकाळाच्या कठोर परिश्रमाचे, संयमाचे आणि संघर्षाचे परिणाम आता साकार होतील. हा परिणाम एकतर मोठ्या बक्षिसाच्या, ओळखीच्या आणि आदराच्या स्वरूपात येऊ शकतो किंवा कठोर वास्तवाच्या स्वरूपात येऊ शकतो. काही वृषभ राशीच्या लोकांना अचानक पदोन्नती, नवीन नोकरी किंवा एखादा महत्त्वाचा प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे. यामुळे तुमच्या जबाबदाऱ्या वाढतीलच असे नाही, तर तुमची ओळख आणि प्रभाव देखील मजबूत होईल. त्याचवेळी काही लोकांना असे वाटू शकते की ते सध्या ज्या ठिकाणी आहेत ते आता त्यांच्या वाढीसाठी अनुकूल नाही.
कदाचित बॉस, सिस्टम किंवा कामाच्या ठिकाणी परिस्थिती तुम्हाला असे मानण्यास भाग पाडेल की बदल अटळ आहे. सुरुवातीला हा अनुभव धक्कादायक वाटू शकतो आणि तुमचा आत्मविश्वास तात्पुरता डळमळीत होऊ शकतो. तथापि कालांतराने हा धक्का तुमच्या कारकिर्दीत आणि जीवनात एक वळण देणारा ठरेल. हा काळ तुम्हाला शिकवेल की खरी सुरक्षितता एखाद्या पदावर, कंपनीत किंवा नोकरीत नसते. उलट तुमची सर्वात मोठी ताकद तुमच्या क्षमतांमध्ये, अनुभवात आणि आत्मविश्वासात असते. क्रमांक 6, आरोग्य एक स्पष्ट इशारा देईल. 21 ते 31 जानेवारी दरम्यान वृषभ राशीच्या लोकांचे शरीर तुम्हाला काही महत्त्वाचे संकेत देण्याचा प्रयत्न करेल. बऱ्याच काळापासून तुम्ही कामाच्या दबावामुळे, ताणतणावामुळे आणि जबाबदाऱ्यांमुळे तुमच्या शरीराच्या आवाजाकडे सतत दुर्लक्ष करत आहात. आता याचे परिणाम अचानक स्पष्ट होऊ शकतात, जसे की अत्यधिक थकवा, डोकेदुखी, झोपेचा अभाव, चिडचिड किंवा पोटाच्या समस्या वाढणे. हे मोठ्या आजाराचे लक्षण नाही, तर एक स्पष्ट वेळेवर संदेश आहे. ही चेतावणी सूचित करते की जर जीवनशैलीत आता सुधारणा केल्या नाहीत तर भविष्यात समस्या गंभीर होऊ शकतात. काही वृषभ राशीच्या लोकांना या काळात डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागू शकतो किंवा जुनी आरोग्य समस्या पुन्हा उद्भवू शकते. ही वेळ घाबरण्याची नाही, तर स्वतःची जबाबदारी घेण्याची आणि प्राधान्य देण्याची आहे. जर तुम्ही ही चिन्हे समजून घेतली आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्या, आहार, झोप आणि विश्रांतीकडे लक्ष देण्यास सुरुवात केली, तर येणाऱ्या महिन्यात तुम्हाला अधिक ऊर्जावान, संतुलित आणि मानसिकदृष्ट्या मजबूत वाटेल. हा काळ तुम्हाला शिकवेल की खरे यश तेव्हाच टिकते जेव्हा शरीर आणि मन दोन्ही निरोगी असतात. क्रमांक 7, जुने कर्म पुन्हा उदयास येईल. 21 ते 31 जानेवारी 2026 दरम्यान, विशेषतः 25 ते 30 जानेवारी दरम्यान वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात भूतकाळातील काहीतरी पुन्हा उदयास येऊ शकते. जुना निर्णय, अपूर्ण व्यवसाय किंवा एखादी व्यक्ती अचानक पुन्हा उदयास येऊ शकते. हा अनुभव जणू जीवन स्वतःचे प्रतिबिंब दाखवत असेल. काहींसाठी हे परत येणे आनंददायी परिणाम आणेल. भूतकाळातील चांगले काम फळ देऊ शकते किंवा ताणलेले नाते सुधारू शकते. काही वृषभ राशीच्या लोकांसाठी भूतकाळातील चुका पूर्णपणे सोडणे नेहमीच शक्य नसते, हे समजून घेण्याची ही वेळ असेल.
अपूर्ण माफी, वचन मोडलेले किंवा अपूर्ण जबाबदारी पुन्हा एकदा समोर येऊ शकते. सुरुवातीला हे भावनिकदृष्ट्या जबरदस्त आणि अस्वस्थ वाटू शकते. तथापि हा काळ तुम्हाला अधिक परिपक्व, जागरूक आणि शहाणा बनवेल. हा काळ तुम्हाला शिकवेल की कर्माचा हिशोब कधीच थांबत नाही. आपण जे काही पेरतो ते अपरिहार्यपणे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपल्याकडे परत येईल. क्रमांक 8, अचानक प्रवास किंवा स्थलांतर. 21 ते 31 जानेवारी दरम्यान काही वृषभ राशीच्या लोकांना अचानक प्रवास किंवा स्थलांतर करावे लागू शकते. ही सहल कामाशी संबंधित, कुटुंबाशी संबंधित किंवा अपरिहार्य परिस्थितीमुळे असू शकते. सुरुवातीला हा बदल थोडा अस्वस्थ, थकवणारा किंवा अवास्तव वाटू शकतो. तथापि कालांतराने हा प्रवास तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडणारा ठरेल. काही वृषभ राशीच्या लोकांना या काळात अशा व्यक्तीची भेट होऊ शकते जी त्यांचे विचार, दिशा आणि भविष्यातील योजना पूर्णपणे बदलेल. काहींसाठी हा प्रवास नवीन संधी, नवीन जबाबदारी किंवा नवीन ध्येयाची सुरुवात असू शकतो. हा बदल केवळ स्थान बदलण्यापुरता मर्यादित राहणार नाही. त्यामुळे तुमच्या विचारसरणीत, प्राधान्यक्रमांमध्ये आणि जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनातही खोलवर बदल होतील. कधीकधी जीवन आपल्याला पुढे नेण्यापूर्वी आपल्या परिचित ठिकाणांपासून हादरवून टाकते. क्रमांक 9, आध्यात्मिक जागृतीचा काळ. वृषभ राशीच्या लोकांसाठी जानेवारी 2026चा शेवटचा टप्पा 21 ते 31 जानेवारी दरम्यान हा काळ केवळ बाह्य घटनाच नाही, तर खोलवरच्या अंतर्गत परिवर्तनाचा देखील प्रतीक आहे. काही वृषभ राशीच्या लोकांना अचानक जाणवेल की त्यांच्या सध्याच्या जीवनशैलीत काही अपूर्णता किंवा शून्यता आहे. बिनशरत प्रेम प्रार्थना, ध्यान, जप, आध्यात्मिक साधना किंवा आध्यात्मिक मार्गाकडे आकर्षित होईल. एखादा व्हिडिओ, पुस्तक किंवा एखाद्या खास व्यक्तीचे शब्द तुमच्या हृदयाला खोलवर स्पर्श करतील अशी शक्यता आहे. हा अनुभव तुमच्या विचारांना आतून हादरवू शकतो. ही जगातून पळून जाण्याची किंवा निवृत्त होण्याची वेळ नाही. उलट तुमचे जीवन अधिक संतुलित, शांत आणि अर्थपूर्ण बनवण्याची वेळ आहे. हा अंतर्गत बदल तुम्हाला भावनिकदृष्ट्या मजबूत आणि मानसिकदृष्ट्या स्थिर करेल. तुमच्यामध्ये शांती, संयम आणि स्पष्टता वाढेल. हे तुमच्या निर्णयांवर परिणाम करेल आणि तुमच्या नातेसंबंधांमध्ये एक नवीन समज आणि खोली आणेल. क्रमांक 10. 31 जानेवारी रोजी एक विशेष राशीचे आगमन होईल. 31 जानेवारी 2026 हा वृषभ राशीसाठी वेगळा दिवस असेल. या दिवशी एखादी बातमी, फोन कॉल, योगायोगाने भेट किंवा एखादी छोटीशी घटना तुमच्या विचारसरणीवर खोलवर परिणाम करू शकते. सुरुवातीला हा क्षण इतका महत्त्वाचा का वाटतो हे तुम्हाला समजणार नाही, परंतु येणाऱ्या आठवड्यात आणि महिन्यात तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल की या दिवशी एका नवीन कथेचा पाया रचला गेला होता. काही वृषभ राशीसाठी ही राशी एक नवीन करिअर मार्ग उघडू शकते. इतरांसाठी नातेसंबंधांशी संबंधित एक मोठा निर्णय या दिवशी अंतिम केला जाऊ शकतो. इतरांसाठी हा दिवस अंतर्गत परिवर्तनाची सुरुवात असू शकतो. हा अनुभव तुम्हाला आतून शांतपणे बदलेल. हा काळ तुम्हाला शिकवेल की जीवनातील सर्वात महत्त्वाच्या राशी बहुतेकदा कोणत्याही आवाजाने येत नाहीत. ते खूप शांत आणि मंद असतात, परंतु त्यांचा प्रभाव खोल आहे आणि बराच काळ तुमची दिशा ठरवत राहील. क्रमांक 11. नशिबाचा एक लपलेला दरवाजा उघडेल. जानेवारी 2026च्या शेवटच्या काही दिवसात 21 ते 31 जानेवारी दरम्यान वृषभ राशीच्या लोकांना अशी संधी मिळू शकते जी पहिल्या दृष्टिक्षेपात सामान्य वाटेल. ती एक छोटीशी ऑफर, नवीन ओळख, अतिरिक्त जबाबदारी किंवा अचानक मनात येणारी नवीन कल्पना असू शकते. तुमचे मन लगेच असे सुचवू शकते की ही संधी खूप लहान किंवा खूप धोकादायक आहे. तथापि ग्रहांच्या संकेतांवरून असे सूचित होते की या छोट्या संधीमध्ये तुमच्या भविष्यातील एक महत्त्वाची खिडकी आहे. जर तुम्ही ती भीती किंवा गोंधळामुळे पुढे ढकलली तर तुम्हाला नंतर पश्चात्ताप होऊ शकतो. हा काळ तुम्हाला तुमच्या आराम क्षेत्रातून बाहेर पडून काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करण्यास प्रेरित करेल. नशीब नेहमीच धामधुमीने येत नाही. कधीकधी ते सहजपणे येते, लक्ष न देता. तर वृषभ, हे जानेवारी 2026चे शेवटचे दिवस होते जे सामान्य वाटू शकतात, परंतु ते तुमच्यात खोल आणि खोल बदल घडवून आणतील. 21 ते 31 जानेवारी हा कालावधी तुमच्या आयुष्यात अशा घटना आणेल ज्या येणाऱ्या महिन्यांपर्यंत अनुनाद करतील. काही निर्णय तुमच्या नशिबाचा मार्ग बदलतील, काही सत्य तुमचे डोळे उघडतील आणि काही संधी तुमच्या धैर्याची, संयमाची आणि समजुतीची परीक्षा घेतील.
लक्षात ठेवा, भविष्य कधीच एका क्षणात बदलत नाही. ते प्रथम आपल्याला संकेत देते, संकेत देते आणि नंतर हळूहळू आपण खरोखर कुठे आहोत याकडे मार्गदर्शन करते. आता प्रश्न हा नाही की तुमच्या आयुष्यात काय घडणार आहे. खरा प्रश्न हा आहे की ती वेळ आल्यावर तुम्ही त्या चिन्हे ओळखू शकाल का? जर या व्हिडिओमधील काही तुमच्या हृदयाला स्पर्शून गेले असेल किंवा तुमच्याशी जुळले असेल, तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. हे शक्य आहे की तुम्ही ज्याची वाट पाहत आहात ते चिन्ह असू शकते. कृपया आम्हाला टिप्पण्यांमध्ये कळवा की या 11 भाकिते तुमच्याशी सर्वात जास्त जुळतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि टिप्पण्यांमध्ये हर हर महादेव लिहा.